आज आषाढी एकादशी आहे आणि राज्यभरामध्ये विठ्ठलाच्या मंदिरामध्ये भाविक येत आहेत. आपले प्रतिनिधी ठाण्याहून कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेले आहेत. कुणाल, कशा प्रकारचा आनंद उत्साह पाहायला मिळतोय?
नीलम, एकंदरीतच म्हटलं जातं की संपदा सोहळा नावडे मनाला लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीसी आवडे मनासी कधी एकादशी आषाढी हे तुका म्हणे ऐसे अर्थ त्याचे म्हणे त्याची चक्रपाणी वाट पाहे. म्हणजेच काय तर आषाढी वारीची किंवा आषाढी एकादशीची वाट जी आहे ती वारकरी मनापासून बघत असतात. आज लाखो करोडो वारकरी जे आहेत ते पंढरपुरामध्ये दाखल झालेले असले तरी सुद्धा ज्या भाविक भक्तांना पंढरपुरापर्यंत जाता आलेलं नाहीये असे भाविक जे आहेत ते विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. आपण पाहू शकतो आज सकाळपासूनच विठ्ठल मंदिरांमध्ये ज्या ज्या ठिकाणी विठ्ठल मंदिर आहे त्या त्या ठिकाणी विठ्ठलाच्या मंदिरामध्ये गर्दी करताना भाविक भक्त जे आहेत ते पाहायला मिळत आहेत. आणि नीलम, अतिशय चैतन्याचं वातावरण आहे, कारण एका ठिकाणी भजनं सुरू आहेत तर दुसऱ्या ठिकाणी भाविक भक्त जे आहेत ते आपल्या विठ्ठलाचं दर्शन घेत आहेत. आज पंढरपुरामध्ये ज्या प्रकारे वातावरण आहे अशाच प्रकारचं वातावरण जे आहे ते ठिकठिकाणच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये पाहायला मिळत आहे. भाविक भक्त मनोभावे जे आहेत ते आपल्या विठ्ठलाची पूजा करताना, विठ्ठलाकडे मागणं मागताना, विठ्ठलाची आशीर्वाद घेताना पाहायला मिळत आहेत. आणि ठिकठिकाणी भजनी मंडळ देखील विठ्ठल मंदिरामध्ये सकाळपासूनच भजन करताना देखील पाहायला मिळत आहेत. त्यामुळे एकंदरीतच अभंग आणि त्याचप्रमाणे भाविकांचा उत्साह यामुळे एक चैतन्यमय वातावरण जे आहे ते प्रत्येक विठ्ठल मंदिरामध्ये पाहायला मिळत आहे.
कुणाल, मंदिर प्रशासनाकडून कशा प्रकारची तयारी करण्यात आली आहे त्या संदर्भात काय माहिती?
नीलम, या ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती होताना पाहायला मिळते. यासाठी पोलीस प्रशासन देखील सज्ज आहे आणि जे विठ्ठल भाविक आहेत त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणात म्हणजे रस्ते जी आहे ती बांधण्यात आलेली आहे, जेणेकरून रांगेत जे आहे ते दर्शन व्हावं यासाठी संपूर्ण पोलीस प्रशासनाने काळजी जी आहे ती घेतलेली आहे. आणि जे भाविक आहेत ते सकाळपासूनच या विठ्ठल मंदिरामध्ये रांग करताना पाहायला मिळत आहेत. इकडे भजनाचा देखील कार्यक्रम जो आहे सुरू आहे. विठ्ठलाच्या प्रती जी मनोभावे भक्ती आहे ती देखील व्यक्त करताना भाविक जे आहेत ते आज पंढरपूर प्रमाणेच प्रत्येक जण आपापल्या ठिकाणी म्हणजे ज्या ज्या ठिकाणी विठ्ठल मंदिर आहे त्या त्या ठिकाणी भक्ती करताना पाहायला मिळते.
धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय आज राज्यभरामध्ये ठिकठिकाणी विठुरायाच्या मंदिरामध्ये भाविकांची गर्दी पाहायला मिळते. ज्या भक्तांना पंढरपूरमध्ये जाता येत नाही ते आपल्या जवळील विठुरायाच्या मंदिरामध्ये जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेतायत, साकडं घालतायत, आशीर्वाद घेतायत.